एखाद्या मोठे त्याच्यात दहा पाच असते, त्यांचं म्हणणं आहे तेवढं आहे, मोठाले घराने ते किती का असते नसून असो दोनशे असते घरं महाराष्ट्रात लय झाले तर दोनशेसाठी का बाकीचं वाटोळं करतात काय? बाकीच्यांचं वाटोळं ती समिती बरखास्त करून टाका. ती तुम्हाला करायचं सरसकट करा, नसता शेतकऱ्यांनी यांना राज्यात फिरू देऊ. शेतकऱ्यांनी स्वतः लढाई स्वतः कोणावरच विश्वास ठेवू नये, मायावर ठेवू नये, कोणावर ठेवू नये. गोरगरीब शेतकऱ्यांनी यांच्या कुठं सभा होऊन देऊ नये, यांच्या कुठं यांना प्रचाराला येऊ देऊ नये आणि शेतकऱ्यांनी यांच्या प्रचाराला जाऊ नये आणि सभेला पण जाऊ नये. यांच्या मोकळ्या सभा पडावं म्हणजे महाराष्ट्रातला सगळं सगळ्या जाती धर्म त्याच्यात आले. त्यांनी कोणीही त्यांच्या सभेला कार्यक्रमाला जाऊ नये, यांच्या होऊ पण देऊ नये. सगळ्यात बेस्ट प्लॅन. आणि आपण आपली लढाई शेतातून केली तरी चालतं. शेतकऱ्यांनी कोणावरच विश्वास ठेवू नका. आणि ह्या समित्या फिमित्या ही लोकांना येड्यात काढण्याचं माध्यम आहे. शेतकरी मारून टाकण्याचं कोणचं हत्यार असेल तर ती समिती.
अ, दादा, राज्यातले गडकिल्ले हे अ, आपल्यासाठी प्रत्येकांसाठी अ, आस्थेचा विषय आहे. त्या गडकिल्ल्यांवरती अ, नरेंद्र मोदींच्या नावानं नमो पर्यटन माहिती केंद्र जे आहे ते सुरू होणार आहे. राज ठाकरेंनी त्याच्यावरती टीका केलेली आहे की सत्तेसाठी अजून किती लाचारी करणार, जर किल्ल्यांवरती अशा पद्धतीनं नमो पर्यटन माहिती केंद्र जर उभारलं त्यांच्या नावानं तर आम्ही ते फोडू. तुमचा याला विरोध आहे का? गडकिल्ल्यांवरती कुणाच्या नावानं अशा पद्धतीनं माहिती पर्यटन केंद्र उभं राहणार किंवा पंतप्रधानांच्या नावानं?
जो किल जो किल्ला असन किंवा जे तीर्थक्षेत्र असन किंवा कुठलं देवस्थान असन, कुठलं संस्थान असन, त्या संस्थानाच्या नावानं माहिती केंद्र करावं. कोणाच्या नावाने करण्याची काहीही गरज नाही. त्यांचं काम चांगलं आहे ते ठीक आहे, पण याचा अर्थ कुठल्या पर्यटनाला, देवस्थानाला, एखाद्या तीर्थक्षेत्राला त्यांचं नाव देऊन ते माहिती केंद्र उघडं करावं म्हणजे एक प्रकारे त्या देवस्थानाचा, त्या गड किल्ल्याचा अवमान आहे. त्या गडाचंच नाव द्या ना माहिती केंद्र म्हणून, किंवा त्या तीर्थक्षेत्राचं द्या ना. याला खरंच विरोध आहे. आणि माझा ना तर तुम्ही सांगितल्यामुळं आता रात्री आम्ही आल्यामुळं माहीत नाही झालं, खरं तळतळीनं सांगतो, शेतकऱ्यांचं जे तीस जून म्हणत जर राहिले ना ते तर ह्यो शेतकऱ्यांना प्युअर मारण्याचा उद्देश सरकारनं आणि फडणवीस साहेबांना घेतला आहे. शेतकऱ्यांनी हा डाव हाणून पाडला पाहिजे. नो समिती, समिती नाही, फेमिती नाही, काय नाही, काय नाही, आश्वासन नाही. तुम्हाला करायचं तर ह्या महिन्याच्या आत सगळी कर्जमुक्ती करून शेतकऱ्याला शंभर टक्के नुकसान भरपाई देऊन पीक विम्याचे सगळे पैसे द्यायचे. हे करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना आंदोलन खरोखर रोज सुरू करायला पाहिजे, रोज.
केंद्र सरकारनं
विदर्भात विदर्भात एवढं मोठं आंदोलन झालं, मराठवाड्यात होईल का शेतकऱ्यांचं?
अरे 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 असं म्हणू नका. मराठवाडा काय आणि विदर्भ काय आणि पश्चिम महाराष्ट्र काय, आपण जरासे भाग पाडले ना तर शेतकरी सुद्धा विभागला जाईल आणि सगळे शेतकरी मेटाकुटीला येते. आपल्याला असं करून चालणार नाही. नागपूरला उभा राहिलं तरी महाराष्ट्राने उभा राहिलं पाहिजे, विदर्भात राहिलं तरी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आंदोलन कुठेही उभं राहू द्या, पण पर्याय आहे. मी हात जोडून शेतकऱ्यांना सांगतो, तुमची लढाई हातात घ्या, त्याच्याशिवाय तुमचं जीवन सुधारणार नाही, तुमची पिढी पुढे जाणार नाही, तुमच्या मालालाही भाव मिळणार नाही, कर्जमुक्ती होणार नाही. तुमची लढाई आणि तुमचं लढाईचं हत्यार तुम्ही हातात घ्या आणि सरकारला वठणीला आणा.
तुम्ही आता
विचारलं ना.
त्याच प्रश्नाला कंटिन्यू करतो. प- पंतप्रधानांचं त्यांना जे सांगितलं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, त्यांचा वाढदिवस सगळ्या देशभरात साजरा करायचा आहे. आता सरकारनं डाव काय, पर्यटन खातं जे आहे किंवा ते पुरातत्व खातं हे एकनाथ शिंदेकडे आहे पर्यटन खातं. त्यांचं म्हणणं असं आहे, म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळात त्यांचं म्हणणं असं आहे की शिवनेरी असेल, रायगड असेल किंवा इतर जी किल्ले आहेत महाराजांची महत्वाची, त्याच्या खाली एक पर्यटन स्थळ उभारलं जाईल, त्याला नमो पर्यटन केंद्र असं नाव दिलं जाईल. कुठल्याही पंतप्रधानांचं नाव महाराजांच्या गड किल्ल्याला देणं कितपत योग्य असं तुम्हाला वाटतं, कुणीही पंतप्रधान असो?
शिंदे साहेबांनाही सांगणं आहे आणि फडणवीस साहेबांना पण सांगणं आहे हे त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, त्यांना खूप मनापासून सगळ्या देशाकडून शुभेच्छा. त्याच्यात काही दुमत असण्यात कारण नाही. त्यांनी शंभर वर्षे पण पूर्ण करावं, त्याही पेक्षा जास्त करावं, ही सगळ्यांची मनोकामना आहे, पण सगळ्यांचे आशीर्वाद पण आहे त्यांच्या पाठीशी. परंतु तीर्थक्षेत्राला, गड किल्ल्याला शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी असं कुठलंही माहिती केंद्र त्यां कोणाच्याच नावानं देऊ नये, गड किल्ल्याच्या नावानं द्यावं, म्हणजे त्या किल्ल्याची माहिती मिळेल. तुम्ही शिवनेरी किल्ला तिथं जर म्हणले शिवनेरी किल्ला माहिती केंद्र, तर त्या किल्ल्याचं नाव जाईल. त्यांची प्रसिद्धी करायची गड किल्ल्याचा अवमान करून, हे मात्र चांगलं नाही.
उद्या मुंबईत मोर्चा आहे, महाविकास आघाडी मनसे आहे, मतचोरी, बोगस मतदान या सगळ्या विषयावर राज्य सरकारला कुठेतरी महाविकास आघाडी मनसे कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करते का खरंच हे सगळं बोगस मतदानाचं एक मोठं रॅकेट या निमित्ताने बाहेर येते?
असू शकतं, आपण काय तज्ज्ञ नाही त्यातले. काय असतं कशावर उत्तर प्रश्न माहीत नसून देऊन बरोबर नाही, आणि मला ज्याच्यात माहिती मी त्याचंच उत्तर देतो कधी पण, खोटं बोलत त्यातलं आपल्याला काही मेळ नाही, काय खरं आहे का खोटं आहे आपण तज्ज्ञ पण नाही त्यातले. असेल तर ते उघडं पडेल, आणि असू बी शकतं बुवा, त्याचं काय भरोसा नाही त्यांचा, ते काही करू शकतात, लय चाबरे आहेत हे सरकारमधले, एवढे चाबरे आहेत, हे काही करू शकतात. इकडं मतदान तिकडं आणायला बसले, तिकडं मतदान तिकडं आणायला बसले, यांचा त्याबद्दल भरोसा नाही. पण काय असतं बरं का, हे लय दिवस टिकत नाही बरं. एक जुनी म्हण आहे खेड्यापाड्यात, तुम्ही लयच पाप केलं तर नियतीला ते मान्य नाही, तुम्हाला एक दिवस भोग भोगावे लागतात, असं खेड्यात सहज म्हणलं जातं चालता फिरता. तसं ना तुम्ही खोटं किती दिवस करणार, उघडं पडतं. एखादा चोराने चोरी केली तो आपल्यात असू द्या, आपण जर म्हणलो तो अमक्या अमक्याची चोरी झाली पण सापडतच नाहीये, हे बाबा इकडं संशयानं बघलं बघितलं जातं आपल्याकडं दहा पंधरा जणाकडं, असं जर एखादा आपल्यात म्हणला ना तर आपल्यातला असणारा थोडा बारीक होतो, कारण त्याच्या लक्षात येतो नेमकं आपण तर नाही पेन चोरला कोणाचा. तसं ना तुमचं लय दिवस हे झाकणारच नाही, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी थोडे दिवस राहील आणि एक दिवस असा स्फोट होऊन जाईल की तोंड झाकायला जागा नाही राहणार.
तुम्ही दादा बोलताना तुम्ही असं म्हणालात की काही आंदोलकांना आता नोटीस यायला सुरुवात झालेली आहे. ही नोटीस कशासाठी आहे की तुम्ही असं म्हणताय की सरकार कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतंय, जेरीस आणतंय किंवा नोटिसा देऊन. आता तुमचं हे आंदोलन झालं, त्याच्यानंतर आता दाखले मिळायला सुरुवात झाली, मात्र आता मग नोटिसा कसल्या? तुम्ही मागणी केलेली होती की सरसकट गुन्हे जे आहे ते मागे घ्या, मात्र आता नोटिसा येत आहेत, ते कशासाठी?
काय असतं, devendra fadnavis साहेब एक असा माणूस आहे की एकदा गोड बोलणार, गोड बोलून दाखवणार आणि दुसऱ्या वेळेस पुन्हा डाव टाकणार. म्हणजे आपल्याला असं वाटतं की नाही नाही हे फडणवीस साहेब म्हणजे आपले जवळचे झाले, आता आपल्याला न्याय देणार आता. आणि बरोबर कमराला पाठीमागून सुरी लावणार लगेच. म्हणजे ही जी पद्धत आहे ना, ही त्यांच्यासाठी खूप घातक आहे. कारण त्यांना जी एक नाद लागला एका जातीचा की आमचा डी एन ए ओबीसीचा अमक्याचा नाही तमक्याचा नाही ना, त्याच्यामुळं बाकीचा वर्ग त्यांच्यापासून तुटत चालला सगळा. म्हणजे बाकीचे समाजसुद्धा लय मोठे आहेत त्याचे, ते तुटत चाललेत. कारण ह्या असल्या वागणुकीमुळे आता घेणं नाही देणं नाही. आता पोरांनी गाड्या इकडे तिकडे लावल्या असतील, खेड्यातले पोरं आहेत, त्याच्या नोटिसा सुरू आहेत त्या. म्हणजे तुमच्या प्रश्नानुसार की त्या नोटिसा त्याच्यात की गाडी इकडे लावली मग त्याचा दंड, याचा दंड.
आरटीओचे नाव.
हा आता मग हे हे नवीन शाळा त्याने जेरीस येत नसतो आम्ही, आम्हाला सहन होत तितकं सहन करत असतो आम्ही, आणि नंतर मग दगडाने येत असतो. हो, कारण तुम्ही किती किती अन्याय करणार गोरगरिबावर राव, तुम्ही किती अन्याय करणार शेतकऱ्यांवरती. गरीब मराठ्यांचा हक्काचं आरक्षण मागता तुम्ही देत नाही. आणि मूर्खपणासारखं उठलं की इकडून गोड बोलायचं, तिकडून बी केल्यासारखं दाखवा, इकडून गुन्हे दाखल करायचे. म्हणजे लोकांना किती येड्यात काढणार तुम्ही, किती येड्यात काढणार. लोक ऐकते तोवरच ऐकत असतात, नंतर नंतर सोडतच नाहीत लोक.
मुख्यमंत्र्यांवरचा राग गेला नाही का तुमचा?
अहो जाईल हो, बार बार तेच सांगतो मी की आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी शेवटच्या क्षणाला का होईना मराठ्यांचं कल्याण केलं. ते शब्द आहेत माझे, ते बदलत नाहीयेत. पण मग एकीकडून तुम्ही काय म्हणायचं की ओबीसीला धक्का लागला नाही आरक्षणात, दुसरीकडून काय म्हणायचं तुम्ही मराठ्यांना जी आर दिला. आमचे प्रमाणपत्र निघानात आणखी ओबीसी झोपानात आणि मराठी झोपानात, म्हणजे अरे परिस्थिती नाही. आमच्या तर सरकारी नोंदी आहेत, महसुली दस्ताऐवज आहे हैदराबाद गॅझेटियरचा. हां, मग आता तुम्हाला जर मोकळ्या मनाने द्यायचं आहे ना फडणवीस साहेबाला, काय विचार करायचा? त्यांच्या नोंदी नसून तुम्ही त्यांना आरक्षण दिलं आणि आमच्या नोंदी असून आम्हाला देत नाहीत, म्हणजे आम्ही किती दिवस सहन करणार? म्हणजे एकीकडून ओबीसीला म्हणायचं तुमच्या आरक्षणाला धक्का नाही लागला, लागणार नाही, आणि एकीकडून आम्हाला म्हणायचं जी आर दिला आणि प्रमाणपत्र का? मग ही तुम्ही मन जिंकायचं ना, स्पष्ट मनानं जिंकला पाहिजे. आम्ही आहेत ना शंभर टक्के फडणवीस साहेबाला आम्ही उघडं पडू देत नाही. आमच्या सातारा संस्थांच्या, पुणे गॅझेटियरच्या, औंध संस्थांचे आणि कोल्हापूर गॅझेटियर हे लागू करा. मराठवाड्यातलं हैदराबादच्या गॅझेटियरनुसार सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. अरे आम्ही आहेत ना तुमच्या मागं, सरळ सांगतोच ना, काही दानदारात बोलतो का खोटं बोलतो, मीडिया समोर स्टेटमेंट द्यायला होत ना, सहा करोड खंबीर आहे. हा, पण तुम्ही असं हे ना आमच्याकडे बघा आणखीन खेड्यात एक म्हणे चाव चुक्या, हा चाव चुक्यासारखं करू नका.
नाही मात्र दादा, एकीकडं एकीकडं
येणारा काळ सगळा निवडणुकांचा आहे पाटील, येणारा काळ सगळा निवडणुकांचा आहे. पुन्हा हा पेटणार विषय, मग पुन्हा सगळं आंदोलन उभं राहणार. याच्यातनं सरकारने तुमच्यापर्यंतची जी भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल काय?
हाताने पेटणार, कारण आमचा जी आर निघाला, मराठवाड्यातला मराठा मी सगळा आरक्षणात घालणार, त्याच्यात दुमत नाही. सातारा संस्थांचं सुद्धा घेणार आहे. या मंगळवारी त्यांनी मला शब्द दिला. मी पहिल्यांदा पुण्याच्या प्रेसमध्ये मीडियाच्या बांधवाला सांगतो की याच्यामध्ये ते अहवाल स्वीकारून आत्ताच्या कालच्या मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये स्वीकारून ते जी आर काढणार होते. आणि त्यांचं म्हणणं आहे की आणखीन कोल्हापूरच्या संस्थांचा काही थोडा आम्हाला अभ्यास राहिला. त्यांचा फोन आला, कारण मंगळवार झाला की मी लगेच फोन लावला, आपल्याकडे मग दम नसतो लगेच. अरे म्हणलं ते काय झालं, सातारा संस्थांचा जी आर कम नाही काढला तुम्ही? तर त्यांनी सांगितलं बाबा आमचं पुण्या संस्थांचं काय राहिलंय, औंध संस्थांचे काय राहिलेत आणि ते सातारा संस्थांचं काही जरा अहवाल बनवून थोडा अभ्यास करतो, आणखीन एक पंधरा वीस दिवस लागते. म्हणलं ठीक आहे, मग अभ्यास करतात म्हणलं ते अभ्यास लई दिवस असतो हे आम्हाला चांगलं माहिती आहे, पण मी आहे ना मी ते करून. तसंच हैदराबादचा जी आर निघाल्यामुळे टेन्शन नाही मराठ्यांना. कसं टेन्शन नाही ते पण गोरगरिबांना सांगतो. शहाणे सुरते जे असते, शिकलेले सुशिक्षित असते त्यांना कळतं. पण सर्वसामान्य शेतकऱ्यांना असं वाटतं मला आपला जी आर निघून दीड महिना झाला, कसं काय प्रमाणपत्र नाहीत बा, म्हणजे गोरगरिबांना हे वाटतं. तर त्यांच्यासाठी सांगतो की एकोणीसशे चौऱ्याण्णवला सोळा टक्के आरक्षण ओबीसीला दिलं गेलं. तो जी आर त्यावेळेस काढला, वीस पंचवीस वर्ष झाले, आजही त्यांचे पोरं ओबीसीचे ते प्रमाणपत्र काढतील. एकदा जी आर निघाला काही टेन्शन नाही. ते तेव्हा निघालेला जी आरचे जर आत्ता प्रमाणपत्र काढतात तर आपला जी आर निघालाय तेव्हा आता आजार अमर असल्यासारखा आहे. तुम्ही कधीही प्रमाणपत्र काढू शकता, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. समिती एकदा गठीत झाल्या गाव लेवलच्या, ते मराठा समाजाला सगळ्याला मराठवाड्यातल्याला कुणबी प्रमाणपत्र शंभर टक्के मिळणार. आणि मी मराठवाड्यातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले सगळे मराठी आरक्षणात दमाने हळूहळू घालणार. मराठ्यांनी सुद्धा हळूहळू जायचा दम धरावा, सगळ्यांनी गडबड करू नये, नाही तर मग आमच्यात असं असतं, आमच्यात लय खेळ अवघड आहे. एकदा जर एखादा जी आर काही निघाला रे बाबा निघाला नाही आणि द्या सगळं, मग ते का लगेच थोडं भरून द्यायचं काम आहे, असं एक धोरण असतं. म्हणजे लाखाने लगेच गर्दी तिथं. बाकीच्यांचं तसं नाहीये, त्यांचा जी आर फेर काय निघाला हळूहळू हळूहळू घुसत येते, एक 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 आपले पुरंच एकदाच लफडं जात आहे सगळ्याचे सगळं, आणि मग ते पुढच्याला खपत नाही. जसं की एखाद्या पोरांचं एम बी बी एसला ॲडमिशन झालं, इंजिनिअरिंगला झालं, एखाद्या मुलीचं झालं, आमचे पोट्टे काय करतात लगेच व्हॉट्सअप फेसबुकला टाकून देते. त्यांची अशी वळवळ होती तिकडं भयानक. आमचं एखाद्याचं प्रमाणपत्र निघलं की आमच्या पोरांनी फेसबुक व्हॉट्सअपला सोशल मीडियाला टाकलंच टाकलं की त्यांचा असा जाळ होतोय. त्याच्यामुळं माझं मराठ्यांना असं म्हणणं आहे, तुमचे प्रमाणपत्र तुम्ही काढले ना बाबा हो, तुम्हाला हात जोडून सांगतो, फेसबुकला टाकू नका. इकडं असं टोकरी तर इकडच्या याला त्यांना रातभर झोपा येत नाही, ते एवढं एवढं तर पांढरं पडलं, आता पंधरा दिवस झालं काहीच बोला ना, ते गप्प पडलं. आणि त्याच्या लक्षात आलंय मराठी आरक्षणात जाणार आहेत, कारण मराठ्यांच्या सरकारी नोंदी आहे, मराठ्याला आता कुणीच रोखू शकत नाही आणि मराठवाड्यातला जी आर कुणीच रद्द करू शकत नाही, हे त्याला कळालंय. त्याच्यामुळं मराठ्यांनी ना सुईना चला जरा दम्मानी एक एक प्रमाणपत्र काढलं, आपलं ॲडमिशन घ्या पोराचं, आपलं गुपचूप येऊन भेटायचं, तुम्हाला अंतरवालीत भेटा, पण टाकू नका, लय जळायलेत बघा, आपल्यावर लय जळणार संख्या.
तुम्ही बोलताना लय समाधानी दिसताय यावेळेस. मुख्यमंत्र्यांच्या बाबत पण बोलताना एका काही आक्रमक भूमिका घेतलेली, तुम्ही आज बोलताना समाधानी मानता. मंगळवेढ्यात एक चर्चा अशी होती की तुम्ही आणि मुख्यमंत्री एका स्टेजवर येणार वगैरे म्हणून. आगामी काळात हे स्पष्ट हे चित्र दिसेल का आम्हाला, तुम्ही आणि मुख्यमंत्री एका स्टेजवर वगैरे?
हे बघा भाई, आपलं त्यांचं काय बांधाला बांध नाही, आम्ही काय हाडवैरी नाही ते एकमेकाचे. एखादा गोरगरीब समाज जर वेदना मांडत असला आणि त्या वेदना तुम्ही ऐकून घेण्याऐवजी तुम्ही जर त्यांना हल्ला करून प्राणघातक त्यांना रक्ताच्या थारोळ्यात पाडणार असला तर चीड ही तुम्हाला सुद्धा येणार. मी तर जास्त तुम्हाला सुद्धा येणार. तुम्ही एवढे सुशिक्षित आहेत, तुम्हाला तुम्ही सगळ्याला उकळून प्यालात, ज्यांच्या ज्यांच्याकडे जातात तुम्हाला सगळ्यांचे अवकात माहिती आहे काय. पण एखादा शब्द जर तुम्हाला बोललो तुमची सुद्धा तळपायाच्या आग मस्तकाला जाणार, कारण तिथं सुशिक्षितपणा काही कामाचा नाही असं वाटतं, कारण आपल्या प्रतिष्ठेवर घाला झाला असं तुम्हाला वाटतं. तसं आमच्या ज्यावेळेस आई बहिणी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या आम्हाला वाटलं अरे ही मानुषिका कोण आहे, हे जर डायरेक्ट म्हणतो माझ्या पोलिसावरच हल्ला झाला किंवा नाही माझे पोलीस आहेत, हल्ला नाही माझे पोलीस आहेत म्हणजे माझ्या पोलिसालाच हाणलं, तुझे पोलीस आहे का जनता आहे बाबा? तुझ्या घरात सुद्धा आई बहिणी आहेत. आमची फक्त गरिबाची तोही तिथं दहा वीस हजाराची जास्त साडी घालीत असेल समजा, आमची दीडशे रुपयाची नेसत असेल, एवढाच फरक आहे. पण आई आई आहे ना, तेव्हापासून ते ते आमच्या म्हणजे असं झालं की डोकंच उठलं. आणि शेवटी काय असतं, आरक्षणापेक्षा एखाद्या मागणीपेक्षा आपला समाज, आपली आई माऊली आपल्यासाठी प्रतिष्ठेची असते. आपलं कुटुंबाची प्रतिष्ठा सोडून, कुटुंब म्हणजे जात पूर्ण माझे मराठा समाजाचे सहा करोड, एखाद्या कुटुंबावरती कोणी अवमानकारक बोलतंय, त्या महिलेवर हिनून बोलते, त्यांना हल्लं मारलं आणि तरी आपण म्हणणार नाही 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 आमची मागणीची ती द्या द्या तरी वागणार, तसे मराठी आम्ही नाही. हा, ती मागणी गेली खड्ड्यात, हा, ते बाकीचं होत राहीन का व्हायचं ती, पण अगोदर आमच्या प्रतिष्ठेला नख लागलं ना त्याला नीट करायचा हे, कारण ती इतकं लागलं ना त्यावेळेचं, तुम्ही आता त्याच्यात नेलं ना खरंच मला दिवसभर करमत नाही, शपथ सांगतो मी, खोटं नाही बोल. मला जर आंतरवलीतल्या त्या हल्ल्याच्या विषयात जर वापस नेलं ना मला दिवसभर करमत नाही, कारण ते स्वतः आम्ही डोळ्यानं बघितलं, तुम्ही नाही बघू शकत डोळ्यानं, शपथ सांगतो तुम्हाला. त्यातले पाच सहा पत्रकार असे आहेत, जवळपास पस्तीस चाळीसपेक्षा जास्त पत्रकार असतील, असं बेशुद्ध पडले होते, खोटं नाही बोलत तुम्हाला, ते रक्त ते बघ इतके कणखर असून सुद्धा नाही बघू शकलो होते, छातीवर पाय देणं, बंदुकीच्या दस्त्यांवरून मारणं, मग ते सगळ्या डोक्याच्या चिंदाडे होऊन नाकं तुटून गेलेले, कानं तुटून गेलेले, आणि ते बघवत नव्हते.
पुढं मागं भेट होईल.
हे मी सांगितलंच ना, फडणवीस साहेबांचं माझं वैर नाही. गोरगरीब समाजाने वेदना मांडल्या, त्यांनी त्या मान्य करायला पाहिजे. मराठी हक्काचं आरक्षण मागितले, द्यायला पाहिजे दीडशे वर्षापूर्वीच. अरे काय समजच नाही, आयुष्यभर तुम्ही करा, हां दिला शब्द तुम्हाला, आयुष्यभर तुम्हीच आनंदानं भोगा, हां काय गरज आहे आम्हाला, आनंदानं तुम्हीच त्या खुर्चीवर राहा, काय घेणं पडलं आम्हाला राजकारणाचं. मग मराठा लहान नाही, पन्नास साठ टक्के, पन्नास पंचावन्न टक्के एकटा आहे राज्यात, पन्नास पंचावन्न टक्के एकटा आहे, चाळीस पंचेचाळीस टक्के मराठी एकटे एका बाजूला, त्याचं काय टेन्शन आहे. कोणाला पाडायची ताकद आहे महाराष्ट्रात मराठी? पंचेचाळीस टक्के तर शंभर टक्के एका बाजूला आहेत. मी लयच कारण मी हे कधीही खोटं बोलत नाही, कारण ते वरचे काय येणारच ते येणारच नाही. त्यांना लय नाद आहे, इकडं उलशी हात हाण, तिकडं फाळका हाण, त्या राजकारणाकडे जाय, त्याच्यातून फूट याच्यात जाय, ते येणार. पण पन्नास पंचावन्न टक्के मराठा समाज राज्यातला आहे, पंचेचाळीस टक्के मराठा समाज कवा सज्ज आहे पाडायला. म्हणून फडणवीस साहेबांनी समजून घ्यावं. आणि आमचे आणखीनही त्यांना त्यांच्यावर शंका नाही. कशी शंका नाही की त्यांनी शेवटच्या क्षणाला फायना जी आर दिला, हैदराबाद या सातारा संस्थांचाही देणार आहेत. मला वाटतं ते शंभर टक्के मराठवाड्यातले सगळ्या मराठ्यांना आरक्षण देणार आणि ही शब्द त्यांनी खरा करून दाखवा. बेमानी मराठ्यांशी करू नये. आम्ही कमीच पडत नाहीत कुठंच. हां चला शब्द आहे,
तुमच्या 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 आंदोलनाला दोन महिने झाले.
कमीच पडत.
हैदराबाद गॅझेटनुसार आतापर्यंत किती सर्टिफिकेट मिळाले? आणि तुम्ही म्हणता एकत्र येऊ नका लाखाने, मात्र ती मागणीच त्याच्यासाठी होती की त्यांना ते मिळावं, त्याचा फायदा व्हावा, समाज सुधारावा. आणि सरकार एकीकडे ओबीसीचा डी एन ए म्हणते, एकीकडे तुम्हाला जी आर देते, त्याच्यात मग ते प्रलंबित राहत नाहीत का प्रमाणपत्र?
आम्हाला दिलं म्हणजे काय, फडणवीस साहेबांनी आम्हाला दिलं म्हणजे ओबीसीच काढून दिलं का?
हां,
म्हणून फडणवीस साहेब असतील, विखे साहेब असतील बोलायला भेट नाही, आमचे शिंदे साहेब बोलायला भेट नाहीत का?
किती भेटले पण आतापर्यंत?
तेच सांगायला तुम्हाला की त्यांनी दिला जी आर म्हणजे आधार घेऊन दिला, बाकीच्यांना दिलं काय आधार आणि फेधार, त्याच्यामुळे ते भेट नाही येत बोलायला. त्यांना माहिती आहे मराठ्यांचा हक्काचा आहे. राहिला प्रमाणपत्राचा विषय, मी काय सांगणार नाही, कारण पुढच्याचं असं पोट दुखतंय. तुम्हाला एक ना एक दिवस, महिन्यात, दोन महिन्यात, चार महिन्यात, सहा महिन्यात, वर्षाच्या आत तुम्हाला मराठवाड्यातले सगळे मराठी मी आरक्षणात घातलेले दिसतील. हे हे फायनल झालं. दुसरा विषय, आणखीन समित्याच गठीत नाहीत.
पहिलं तुम्ही आकडे सांगायचा, पंचेचाळीस हजार झाले, इतके लाख भेटले, पहिले सांगायचं तुम्ही आकडे मधल्या.
अरे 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 तुम्ही प्रश्न विचारला गॅजेटच्या जी आरवर, ते अठ्ठावन्न लाख आहेत मग नोंदी त्या निघाल्याच, त्यातून मराठी आरक्षणात गेलेच.
हा, हो हो.
तुम्ही प्रश्न जी आरवर विचारला, जी आरला आणखीन समित्याच गठीत नाहीत, आणखीन पंचनामे सुरू आहेत.
मग ते जे आर नंतर किती लाख झाले?
फडणवीस साहेबांचे पंचनामे चालू आहेत शेतकऱ्याचे, किती नुकसान झालं काय, त्याच्यामुळं गाव लेवलच्या समित्याच गठीत नाही. आणि जे आरनुसार जे निघाले ते मला माहिती आहे, ते मी फक्त सांगणार नाही, कारण आम्ही चलू द्या भुई धरून चाललाय तर ते तर अठ्ठावन्न लाख निघालेच ना, पुऱ्या राज्याला माहिती आहे. त्याचे प्रोसिडिंग घेतलंय मी सरकारकडून. खरं सांगा म्हणलं हे किती आहे, तुम्ही आणता तिकडे गप्पा, मी ठोकितो इकडे गप्पा, कारण निघालेलं तुम्हालाच माहिती आहे ना, मग मला पण माहीत नाही. त्यांनी प्रोसिडिंगच दिलं, अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात. आता काय निघाल्यातच, कोणी किती म्हणू द्या, ते या लेवल म्हणतं येडं की अठ्ठावन्न लाख नाही निघाले. इथं सरकार प्रोसिडिंग देत आहे, तुला प्रोसिडिंग कळतं का? पंचवीस तीस वर्षे कॅबिनेट हाकली, त्या माणसाला एवढं पण कळत नाही का की प्रोसिडिंग दिलंय सरकारनं. आणि आता तुम्ही नोंदीच मागितलं.
सातारा गॅझेट कधीपर्यंत लावू? तुम्ही सातारा, औंध, नाशिकचं काही सांगितलं.
हम्म पंधरा पंधरा वीस दिवस म्हणले ते, पंधरा वीस दिवस अहवाल बनवणं चालू आहे. तसे मी तुमच्या पुण्याच्या आयुक्त साहेबाला सुद्धा बोललोय, अहवाल बनवणं चालू आहे. म्हणलं खरं आहे का, नुसते मंत्रीच मला खोटं बोलते, हेही बघितलं. त्यांचं ते अहवाल बनवणं सुरू आहे कोल्हापूरच्या आणि पुण्याच्या गॅझेटियरचं, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ठीक आहे, आणखीन पंधरा वीस दिवस पक्क केलं म्हणजे ताण नाही.
मी सीमंधर राजेंवर
पाटील, तिकडं फलटणच्या घटनेमुळे एक डॉक्टर आत्महत्या करते, घटना सोडून राजकारण जास्त झालं असं वाटत नाही?
हा, हे शब्द बरोबर आहे. ते न्याय द्यायचा सोडून आपण आपल्या कुरघोड्या त्या मॅटरमध्ये सुरू झाल्या. ह्यो जुना डाव काढायला, तो जुना डाव काढायला आणि बळी एका गरिबाच्या लेकीचा गेला आणि डाव उजरायला सुरू झाले. आमचा परळीवाला डाव उजरायला लागला. ते न्याय द्यायचा सोडून तिकडं दिलं सोडून, तिकडचा डाव इकडं, इकडचे तिकडं, म्हणजे ते ते मॅटर कसं रस्ता सोडून दुसरीकडे जाईल हे बघते. त्या लेकी बळीला न्याय कसा काय हे दिलं सोडून, कोण आरोपी आहेत, काय चौकशी व्हायला पाहिजे, हे हे सगळं सोडून दिलं आणि तिसरंच चालू केलं.
पाटील, तुम्ही पुण्यामध्ये जैन समाजाच्या एक बोर्डिंग जे आहे त्या धर्मावर अन्याय झाला होता, आता ती जागा आता त्यांना परत मिळणार आहे, तर त्यांना तुम्ही भेटणार आहे का?
आता इथलं कवाशी पुरतं तर बघू नाही तर मग दुसऱ्या चक्करला मी सहा तारखेला पुन्हा येणारच आहे. त्याशी पुन्हा देता येईल, तसं काय नसतं आपल्या डोक्यात.
अ,
आपण गरिबाच्या मागं शंभर टक्के राहतो.
तुम्ही अ, शेवटचा प्रश्न आहे, केंद्र सरकारनं जी शेतकऱ्यांना मदत.
चलो, धन्यवाद.
महिलेकडून विद्यार्थिनीला मारहाण, विद्यार्थिनीनं अनामत रक्कम परत मागितल्यानं मारहाण. बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.